उपस्थित नामदार पंकजाताई मुंडे, मंत्री पर्यावरण पशुसंवर्धन महाराष्ट्र राज्य, श्री आनंद यावलकर, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश Beed, Bar Council of India Maharashtra आणि गोवाचे सदस्य वसंतरावजी साळुंके, परळीचे न्यायाधीश दीपक बोर्डे, इथे आवर्जून उपस्थित असलेले तालुका बारचे पदाधिकारी व सदस्य, औरंगाबादहून इथे आवर्जून उपस्थित असलेले माझे वकील बंधू, कोर्टाचे कर्मचारी, शासकीय कर्मचारी, शासकीय अधिकारी, पत्रकार बंधू आणि भगिनी, बंधू भगिनींनो, सर्वप्रथम महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस हा परळी तालुक्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. परळी वैजनाथ हे महाराष्ट्रातील एक प्रमुख धार्मिक आणि ऐतिहासिक स्थळ आहे. हे ठिकाण भगवान वैद्यनाथ यांचे प्रसिद्ध मंदिर म्हणून ओळखले जाते, जे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. अशा या पवित्र स्थळी नूतन कार्यालयीन इमारतीच्या पायाभरणी समारंभासाठी आपण इथे सर्व एकत्र आलो आहोत. हे केवळ न्यायालयीन इमारतीचं बांधकाम नव्हे, तर आपल्या सगळ्यांच्या भविष्याच्या आणि सामाजिक विकासाचा एक महत्त्वाचा टप्पा आहे. न्यायालय म्हणजे समाजातील अंतिम आशा आणि विश्वासाचे प्रतीक समजले जाते. न्याय म्हणजे फक्त एखाद्या व्यक्तीला दोषी ठरवणे किंवा निर्दोष घोषित करणे नाही. न्यायव्यवस्था ही एक अशी शक्ती आहे जी समाजातील सर्व लोकांना समान अधिकार, सन्मान आणि सुरक्षिततेची हमी देते. दिवाणी व फौजदारी न्यायालय हे न्यायव्यवस्थेचा पाया असतात. अन्याय झालेले पक्षकार हे प्र सर्वप्रथम दिवाणी व फौजदारी न्यायालयात दाद मागतात. त्यामुळे दिवाणी आणि फौजदारी न्यायालयांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. न्यायालय हे केवळ कायद्याच्या अंमलबजावणीसाठी नसते, तर ते लोकशाहीचे व संविधानाचे रक्षण करते. ते न्यायाचे प्रतीक असते. समाजाकडून इथे न्यायाची अपेक्षा ठेवली जाते. इथे प्रत्येक नागरिकाच्या हक्काची जपणूक होते आणि समानता व पारदर्शकता राखली जाते. न्याय म्हणजे फक्त निर्णय देणे नव्हे, तर तो निर्णय वेळेत, पारदर्शकपणे आणि सर्वसामान्य जनतेला समजेल अशा पद्धतीने देणे हे आपलं कर्तव्य आहे.
लोकशाहीला सशक्त बनवायचे असेल तर न्यायव्यवस्थेला मजबूत करणे आवश्यक आहे. न्यायव्यवस्था बळकट करण्यासाठी काही गोष्टींची आवश्यकता असते. त्यामध्ये पाया पायाभूत सुविधा आणि अद्ययावत इमारतीचाही समावेश समावेश होतो. न्याय मिळणे हे राज्यघटनेतील मूलभूत हक्कांपैकी एक महत्त्वाचा मूलभूत हक्क आहे. या हक्काच्या जपणूक करण्यासाठी पुरेशा मूलभूत सुविधायुक्त न्यायालय असणे आवश्यक आहे. या नूतन न्यायालयीन इमारतीच्या उभारणीमुळे आपल्या तालुक्यातील लोकांना सर्वोत्तम न्यायालयीन सुविधा उपलब्ध होतील. या न्यायालयीन इमारतीच्या माध्यमातून न्यायदानाची प्रक्रिया अधिक गतिमान आणि कार्यक्षम होईल. यामुळे न्यायदानाच्या क्षेत्रात एक नवीन पर्व सुरू होईल. समाजातील सर्व घटकांना न्याय मिळण्याचा अधिकार आहे आणि त्यासाठी न्यायालयीन प्रक्रियेचे प्रत्येक भाग अधिक सुलभ, लवचिक आणि जलद होईल याची सुनिश्चित करणे सु सुनिश्चिती करणे अत्यंत आवश्यक आहे. ह्या इमारतीचे बांधकाम हे फक्त सिमेंट, विटा, लोखंड यांचा उपयोग करून होणार नाही, तर इथे बांधल्या जाणाऱ्या प्रत्येक भिंतीत न्याय, समता आणि लोकशाही मूल्यांची पायाभरणी होणार आहे. न्यायालयाची वास्तू ही समाजाच्या न्यायप्रेमी मानसिकतेची प्रतीक आहे. ही न्यायालयीन इमारत सर्व आधुनिक सुविधांनी सुसज्ज असेल, ज्यामुळे आपल्याला न्यायप्रक्रिया अधिक कार्यक्षम, जलद आणि परम परिणामकारक बनवता येईल. या इमारतीचे बांधकाम भविष्यातील सर्व गरजा लक्षात घेऊन करण्यात येणार आहे. या नवीन इमारतीत सुसज्ज असे न्यायिक अधिकाऱ्यांचे कक्ष, वकिलांसाठी प्रशस्त जागा व पक्षकारांसाठी सर्व सोयी सुविधा असतील. हे न्यायालय आपल्या तालुक्यातील सर्व नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी एक दृढ आधार मिळेल बनेल. माझा विश्वास आहे की इथे असलेले न्यायिक अधिकारी, वकील आणि न्यायालयीन कर्मचारी हे आपल्या कर्तव्याशी प्रामाणिक राहून आपली न्याय प्र प्रणाली अधिक सक्षम आणि जनहितकारक बनवतील. आपण आज जी पायाभरणी करत आहोत ती केवळ एका इमारतीची नसून येणाऱ्या पिढ्यांसाठी न्याय आणि समानतेची पायाभरणी आहे. या इमारतीचा पाया मजबूत ठेवून विशा भविष्याचा विचार करून कार्य करणे ही आपली जबाबदारी आहे. जशी आज पायाभरणी केली जात आहे तशीच दृढ आणि स्थिर उभी राहणारी ही न्यायालयीन इमारत आपल्या समाजाच्या विकासाला चालना देईल याची मला खात्री आहे. आजचा कोनशिला समारंभ गौरवास्पद व अभिमान वाटावा असा आहे. ही इमारत परळी वैजनाथ तालुक्यातील न्यायव्यवस्थेतील एक महत्त्वाचा घटक बनेल याची मला खात्री आहे. या नूतन न्यायालयीन इमारतीमुळे न्यायिक अधिकारी, वकील व कर्मचारी यांना न्यायदानाच्या कार्यासाठी पोषक असे वातावरण मिळेल. ही आधुनिक सुविधायुक्त इमारत नक्कीच न्यायदानास गती मिळवून देईल.
आपल्या संविधानाचे पालन करणारे न्यायालय आपल्या देशाच्या लोकशाहीतील एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहे. मला खात्री आहे की न्यायालयात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीस इथे न्याय मिळेल. ही वास्तू केवळ न्यायाच्या मूल्यांचीच नाही, तर विश्वासाची व आस्थेची सुद्धा उभारणी करेल. अखेर मला एक गोष्ट पुन्हा सांगायची आहे. हे भूमिपूजन केवळ एक इमारत उभारण्याचे पाऊल नाही, तर न्यायाच्या त आधारावर, लोकांच्या विश्वासावर आणि त्यांच्या हक्काच्या रक्षणावर उभारला जाणारा एक स्थायी शक्तिशाली किल्ला आहे. आपण सर्वांनी मला या कोनशिला समारंभासाठी आमंत्रित केले त्याबद्दल मी आपला आभारी आहे. या कामात जे सर्व अधिकारी, अभियंते, कर्मचारी सहभागी आहे त्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो. या सर्वांवर अतिशय महत्त्वाची जबाबदारी आहे. ही इमारत निर्माण करताना त्यांनी सर्वोत्तम दर्जाचे कार्य करावे अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे हा प्रकल्प यशस्वी होईल आणि भविष्यातील आपल्याला यापेक्षा मोठ्या उपलब्धी मिळतील याची मला खात्री आहे. आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा अभिनंदन आणि ही इमारत लवकरात लवकर तयार व्हावी अशी आशा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.